नमस्कार, जय शिवराय, शुभ सकाळ. आजच्या या स्पेशल ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललो जंगलात. आमच्या उगवत उत्कर्ष मंडळाकडून जो रानातनं पाणी आला त्या पाण्याचं जलपूजन आहे. त्यानिमित्ताने आम्ही सगळे आमचे ग्रामस्थ मुंबईकर आम्ही सर्व जंगलात चाललो आहे जलपूजनासाठी. अर्धी लोकं गेलेत, अर्धे मागून येत आहेत. तर आजचा आमचा जंगलातला प्रवास बघा तुम्ही. अरे बापरे, आज पाऊस सतत 2 दिवस पाऊस पडतोय मे महिन्यातला. आज मे महिन्यातली 10 तारीख आणि पाऊस पडतोय. मुंबईतसुद्धा पडतोय आणि गावालासुद्धा पडतोय. त्याच्यामुळे इथली लाकडं ओली झालीत, त्याच्यामुळे थोडीशी फाटी आम्ही घेऊन चाललोय. तब्बल 20-25 वर्षानंतर मी या रस्त्याला लागलोय, परंतु आधी माझा हा रोजचा रस्ता होता, मी इथूनच ढोरं घेऊन जायचो. पण आज तो क्षण आलाय 20-25 वर्षानंतरचा. हा असा आहे. आणि आमच्यासोबत ढोरं असायची 20-25 तरी. आणि ह्या रस्त्याने आम्ही उन्हाळा, पावसाळा, हिवाळा इथून रोज प्रवास करायचो. प्रवास म्हणजे ढोरांना घेऊन जायचो, पाणवठ्यावरती ठेवायचो आणि निघून यायचो. तर आमचा आजचा जलपूजनाचा कार्यक्रम पाहायला विसरू नका, सोबतच राहा कंटिन्यू. पोरं कोण नाही आहेत, थोडेफार आहेत त्यांना घेऊन चाललं. अर्धी पुढे गेलेत, अर्धी ट्रॅफिक असल्यामुळे आत्ता पोचलेत. ते आता आंघोळ वगैरे करून येतील. जे लवकर आलेत ते आता निघालेत. व्हिडिओ पाहत राहा. अजून रानात ओलावा आहे. 2 दिवसाचा सतत पावसामुळे जो रस्ता मला माहीत आहे त्याच रस्त्याने आम्ही चाललो आहे, कारण आजकाल कोण रानात येत नाही ना कोणाची ढोरं येत, त्याच्यामुळे हा पायवाटा जे आहे त्या हिशोबाने आम्ही चाललो आहे. आणि चालायची सवय नसल्यामुळे दम पण लागले रे. आमचे वरिष्ठ सर्व पाईपलाईन चेक करतात आणि चेक करत करत पुढे जातो आम्ही.
पाणीच नाही.
काय
पाणीच नाही या पाईपाला पाणीच नाही हो.
पाईपाला?
हो, अजिबात नाही.
मग कुठल्या पाईपातनं पाणी येतं?
लोखंडी.
लोखंडी.
हो, नाही तर काटे हलचं अशी.
हां,
अजिबात हलत नाही. इथं मोकळं आहे.
इथून दिसतोय तो आमच्या आंबेतचा व्ह्यू. आता झूमचा ऑप्शन नाही गोप्रोमध्ये, म्हणून आता गोप्रोमध्ये दाखवलं असं. हा आहे आमचा आंबेत आणि आम्ही एवढ्या डोंगरावरती आलोय. करवंद पण पिकलीत म्हणून म्हसरानं पाणी पाजं जायचं काय? हां, पाहायला जातो कधी?
हे कोणीतरी हे केलेलं आहे मला वाटतं पाणी जाण्यासाठी.
नाही ते अजिबात पाणी मोठं आहे आता. मे महिन्यामध्ये आधी एवढा पाणी
अरे हा पाणी गेलं तर पूर्ण खाली होईल ना मग?
नाही व्हायचं, नाही नाही, वरच्या वरच्या जाऊ दे.
हो, मग आधी भरून घ्या, भरून घ्या ना आधी.
नाही झालं एवढं, नाही खाली होत एवढं, खाली नाही होणार थोडंसं.
कार्यक्रम आहे. ह्या पाण्याबद्दल हा तुला नारळाचा फळ ठेवलेला आहे आईने, आणि हा सांभाळून घेशील आणि त्यांच्या मुलाबालांना, बालगोपालांना आनंदामध्ये ठेवशील आणि पाण्याचा व्यवस्थित पाणी चांगलं आलं पाहिजे आणि व्यवस्थित काही इरापिरा असेल ते दूर कर आणि चुकवाक झाली असली तर मान्य कर.
पाणी बिणी आमचं व्यवस्थित राहू दे.
शिव हर हर हर.
मान्य कर उगवतवाडी कर आणि पाण्याने ह्या मोफत दे आणि सगळ्याला आनंदामध्ये ठेवशील.
आणि पाण्याला ये.
नमस्कार, मी अजित आंबेकर. आजचा आमचा हा जलपूजनाचा कार्यक्रम होता उगवतवाडी ग्रामस्थ मंडळ. म्हणजे जवळजवळ एक 25 वर्ष आमच्या ह्या जलयोजनेला झाली. 25 वर्षाच्या निमित्तानं की आम्हाला तुम्ही जलदेवता, आम्हाला तुम्ही पाणी व्यवस्थित दिलात म्हणून आम्ही हे पूजनात केला. हा पाण्याचं वैशिष्ट्य असे आहे की अनेक ठिकाणी माणसांना पाणी नसतो. पहिले विहिरीवरून सर्व लांबून लांबून पाणी आणायचे, परंतु हा एक खोऱ्यामध्ये आम्हाला पाणी भेटलेला, म्हणजे डोंगरामध्ये जवळजवळ मला वाटतं एक 2.5-3 किलोमीटर असे डोंगरामध्ये वरती असेल, म्हणजे जवळजवळ आपल्याला एक तासभर वरती यायला लागतो असा हा ठिकाणी हा पाणी आहे, सोर्स आहे. इथून आमचे जे वरिष्ठ, आता आम्ही फक्त बोलू शकतो, पण आमच्या वरिष्ठांनी हे कामं केलेलं आहे की आत्ताच फक्त नुसतं यायचं असेल तर यायला मोठं भारी पडते, पण त्यावेळेस आमच्या ह्या सर्व ग्रामस्थांनी, आपण बघू शकता ही टाकी, टाकीचा सर्व मटेरियल, याला लागणाऱ्या तोरी, सर्व काही हा त्यांनी खडी, रेती, सिमेंट जो काही हा खांद्यावरती आणला. प्लस एवढ्या पूर्ण रानामध्ये ह्यांनी पाईपलाईन सर्वांनी आणून तेवढं खोदकाम करून तेवढी लाईन ह्यांनी टाकलेली आहे त्यामध्ये. म्हणजे आजच्या वेळेस जर हे करायचं झालं तर ते शक्य नाही आहे, यंग पिढीने शक्य नाही, पण त्यावेळेस श्रमदान करून हा त्या लोकांनी वर्षातले जे 12 महिन्यांपैकी 8 महिने आम्हाला 24 तास पाणी ह्याच्यामुळे असतो. ग्रेव्हिटीचा नॅचरल पाणी, एकदम शुद्ध पाणी, चवीला पण व्यवस्थित. फक्त 3-4 महिन्याचं आमचं थोडंसं नियोजन असतो. एक महिना असा असतो की त्यावेळेस आम्हाला फक्त एक दिवस सोडून लागतो, बाकी पाणी मला पुरेपूर येत आहे. जलदेवताला आम्ही आज प्रार्थना केली आहे की अशाच प्रकारचं आम्हाला पाणी वर्षानुवर्ष लाभत राहू. आम्हाला काही आम्ही ह्याचं मेंटेनन्ससुद्धा करत असतो, वेळोवेळी प्रत्येक वर्षी येतो, मेंटेनन्स करतो, तर असाच पाणी आम्हाला मिळत राहावं अशी आम्ही जलदेवतेला प्रार्थना करतोय. धन्यवाद.
तऱ्हेने आमच्या रवाणे जलपाणी योजनेचा कार्यक्रम अत्यंत चांगल्या अशा प्रकारे पार पडलेला आहे. सकाळी आम्ही इथून इथे सकाळी 6 वाजल्यापासून इकडे आलो होतो आणि चांगल्या अशा प्रकारे तयारी केली, साफसफाई केली आणि जलपूजनाचा कार्यक्रम अतिशय चांगल्या अशा प्रकारे पार पडला. एक प्रसादी म्हणून खीर आम्ही या ठिकाणी केली होती आणि खूप मजा आली. सर्व गावकऱ्यांनी आणि मुंबईकरांनी चांगला प्रोत्साहन दिला आणि अतिशय छान अशा प्रकारे हा कार्यक्रम पार पडला. मी सर्वांचे हार्दिक आभार व्यक्त करतो, हार्दिक आभारी आहे. धन्यवाद.
Which for Ugwatwadi, hip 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 Ganpati Bappa.
रवाने पाणी योजनेचा सही जा रहा है, सही जा रहा है, सही जा रहा है. बरोबर आहे, बरोबर आहे. खाऊन घ्या.
हा.
तू एंड कर, तू.